नमस्कार. रम्या आणि तिची आई वसू दोघी बोलत असतात. त्यावेळेला वसू म्हणत असते, रम्या, या नंदिनीचं काहीतरी केलं पाहिजे. त्यावर रम्या म्हणत असते, आई नको काळजी करूस तू. काल आलेली ही मुलगी तुला तुला या घरात सगळ्यांसमोर ब्लेम करण्याचा प्रयत्न करते काय? आता मी तर हिला हिची जागा दाखवूनच देणार आहे. त्यावर वसू म्हणत असते, रम्या हे बघ, घाई गडबडीत असं काही करू नकोस ज्याने आपण दोघी प्रॉब्लेममध्ये येऊ. त्यावर रम्या म्हणत असते, आई तू काय मला लहान समजतेस का? मी देखील आता तुझ्याबरोबर राहून तुझ्या इतकीच हुशार झाली आहे. कसा डाव टाकायचा, डाव खेळायचा सगळं मला बरोबर जमतंय. त्यावर वसू म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू, तरीही प्रत्येक पाऊल अगदी योग्य पद्धतीने पडलं पाहिजे, नाहीतर आपलं एक चुकीचं पाऊल आपल्याला या घराबाहेर काढेल. त्यावर रम्या म्हणत असते, हो आई माहिती आहे मला. इकडे आपण पाहतोय खाली हॉलमध्ये मानिनी आणि ही जी नंदिनी असते ह्या दोघी बोलत असतात. नंदिनी म्हणत असते, अहो आई काय ते करा, या रम्याचं आपल्या घरात राहणं म्हणजे आपल्याला खूपच नुकसानदायक आहे. त्यावर मानिनी म्हणत असते, हे बघ नंदिनी, वसुताई आणि रम्याबद्दल आपण जो विचार करतोय ना तो आपण पुराव्यानिशी करत नाहीये. जर पुरावे आपल्याकडे असते ना तर वेगळा विचार करायची गरज भासली नसती. मी स्वतः यांना सांगून या दोघांना घराबाहेर काढलं असतं. त्यावर मात्र आता थेट नंदिनी म्हणत असते, हवं असेल ना आई तर मी या वसुहत्याच्या विरोधात पुरावा आणून देऊ शकते तुम्हाला. त्यावर लगेचच आता मागून येत असलेल्या रम्याने हे वाक्य ऐकलेलं असतं आणि ती मोठ्याने बोलू लागते, नंदिनी खरंच आईच्या विरोधात तू पुरावा आणू शकतेस? चल आणूनच दाखव मला, मलाही बघायचं आहे तू तुझी डिटेक्टिव्हगिरी किती चांगल्या प्रकारे पार पाडतेस. माझ्या आईच्या विरोधात तू पुरावा गोळा करणार, करून दाखवच आता तू. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, रम्या हे बघ, मी हवेत बाण मारत नाहीये, मी वसू आत्याच्या विरोधात पुरावा आणू शकते. त्यावर रम्या म्हणत असते, हो ना ग, पुरावा आणण्यासाठी काही मोठं कौशल्य लागत नाही, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, तो पुरावा खरा असला पाहिजे, डमी पुरावा आणू नकोस म्हणजे झालं. त्यावर मानिनी म्हणत असते, गप्प बसा दोघींनी, काय चाललंय तुमचं? त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, हे बघ मामी, एकच गोष्ट लक्षात ठेव, इकडे नंदिनी तुझी सून आहे म्हणून ती तुझी लाडाची आणि मी तुझी कोणीच नाही का? त्यावर मानिनी म्हणत असते, रम्या उगाचच नको तो गैरसमज करून घेतेस तू, असं काही नाहीये. त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, अहो आई हा विषयच नाहीये, मुळात मला वसुआत्या खूपच दोषी वाटतायत. त्यावर आता रम्या म्हणत असते, नंदिनी तुला चॅलेंज देते मी, लवकरात लवकर आईच्या विरोधात पुरावा आण, मगच तुझं तोंड उघड. त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, काय पुरावा? त्यावर नंदिनीला रम्या म्हणत असते, हो मामी, मी नंदिनीला चॅलेंज करते, येत्या चोवीस तासामध्ये आईच्या विरोधात पुरावा आणून दाखव. त्यावर लगेचच आता थेट नंदिनी म्हणत असते, हो चॅलेंज ॲक्सेप्टेड, मी वसुआत्याच्या विरोधात पुरावा आणणार म्हणजे आणणार. आणि अशातच आता थेट नंदिनी म्हणत असते, आई मी लागते माझ्या कामाला. आणि नंदिनी तिथून निघून आपल्या बेडरूममध्ये जाते. इकडे आपण पाहतोय बेडरूममध्ये आलेल्या नंदिनीच्या चेहऱ्यावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. हे आता जीवाने पाहिलेलं असतं आणि जीवा बोलू लागतो, काय ग नंदिनी, कसलं एवढं टेन्शन घेतलेस तू? त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा काय सांगू तुम्हाला, सगळं सिच्युएशन हँडल करणं मला आता जमत नाहीये. त्यावर जीवा म्हणत असतो, मला सांग मी काही हेल्प करू का? आता नंदिनीने जीवाला सगळं काही सांगितल्यावर जीवा म्हणत असतो, ठीक आहे, मीही या वसुआत्याच्या विरोधात पुरावा गोळा करण्यासाठी तुला मदत करतो. अशातच आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही नंदिनीच्या हाती काही लागलेलं नसतं. त्यामुळे नंदिनी खूपच डिस्टर्ब असते. त्यावेळेला जीवाला एका ठिकाणी मोबाईलमध्ये असं काही सापडलेलं असतं जे पिहूने याआधी रेकॉर्ड केलेलं असतं. जीवा लगेचच आता ते नंदिनीला दाखवतो आणि नंदिनी म्हणत असते, जीवा खूप मोठं माझं असं काही काम केलं आहात ना तुम्ही, ज्याबद्दल तुम्हाला फक्त शाबासकी देऊन चालणार नाहीये. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, हो का, म्हणजे हे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, हो जीवा, हवं तर नीट बघा तुम्ही, यात स्पष्टपणे दिसत आहे की या वसुआत्याने दीपकला भेटल्याचा स्पष्टपणे व्हिडिओ दिसत आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट जीवा पाहतो आणि म्हणत असतो, नंदिनी आता तर मी या वसुआत्याला सोडतच नाही, तिला तिची योग्य जागा दाखवणारच. आणि लगेचच आता जीवा तो व्हिडिओ घेऊन बाहेर जात असतो. तेवढ्यात नंदिनी म्हणत असते, जीवा प्लीज तो व्हिडिओ माझ्याकडे द्या, त्या रम्याने मला चॅलेंज केलंय, आता हे चॅलेंज मलाच पूर्ण करावं लागेल ना. त्यावर जीवा नंदिनीचं ऐकतो आणि थेट तिच्या हातामध्ये तो पुरावा देतो. इकडे आता थेट नंदिनी खाली आलेली असते, तिने सगळ्यांनाच खाली बोलावलेलं असतं. आता मात्र वसुआत्याच्या पोटात गोळा आलेला असतो. ती लगेचच रम्याला म्हणत असते, बघ नको तो लफडा करून ठेवलायस तू, त्या नंदिनीला काही पुरावा सापडला असेल ना तर आपण बाराच्या भावात गेलो, चल बॅग भरायला घे. त्यावर रम्या म्हणत असते, आई काळजी करू नकोस तू, त्या दीड दमडीच्या नंदिनीला कुठला पुरावा सापडणार आहे, आपण कोणता पुरावा ठेवलाच नाहीये. त्यावर आता वसुआत्या म्हणत असते, बघ जर काय असं घडलं ना तर मात्र रस्त्यावर राहायची पाळी येणार आहे. त्यावर लगेचच आता रम्याने वसुआत्याचा हात धरलेला असतो आणि तिला खाली आणलेलं असतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट नंदिनी म्हणत असते, या रम्या मॅडम या, तुम्ही मला चोवीस तास दिले होते ना तुमच्या आईच्या विरोधात पुरावा गोळा करण्यासाठी, मी चोवीस तास काय तेरा तासाच्या आतच पुरावा गोळा केला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता वसुआत्या चांगलीच घाबरलेली असते आणि तेवढ्यात मानिनी म्हणत असते, नंदिनी पुरावा? अगं कसला पुरावा, मलासुद्धा कळू दे. आणि लगेचच आता नंदिनी म्हणत असते, आई तुम्हाला माहितीच असेल मागे दीपक प्रकरण झालं, त्या प्रकरणामध्ये माझ्या लग्नामध्ये येऊन दीपकने मला किडनॅप केलं आणि ते किडनॅप करण्याचं काम दीपकला याच वसुआत्याने दिलं होतं. हे वाक्य ऐकल्यावर रम्या चिडते. ती म्हणत असते, मामी समजाव तुझ्या सुनेला, उगाचच तोंडात येईल ते बरवू नको म्हणा, नाहीतर मी तिच्या विरोधात पोलीस तक्रार करेन की माझ्या आईवर नको नको ते आरोप करते म्हणून. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता जीवा पुढे येतो आणि म्हणत असतो, ए रम्या, तू माझ्या बायकोच्या विरोधात पोलीस तक्रार करणार? आता तर आमच्याकडे असा पुरावा आहे ना ज्यात तुझी आई थेट आता तुरुंगात जाईल आणि तू बहुतेक रस्त्यावर. हे वाक्य ऐकल्यावर आता रम्या देखील घाबरते आणि लगेचच आता जीवाने नंदिनीच्या हातातील तो पुरावा सगळ्यांना दाखवलेला असतो आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे असं दिसत असतं की वसुआत्या दीपकशी बोलत आहे आणि दीपकही तिच्या विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देत आहे. आणि हे आता विक्रमादित्यने पाहिलेलं असतं. विक्रमादित्य म्हणत असतात, म्हणजे वसुताई या घराने सगळं काही दिलं तुला आणि याच घराला अक्षरशः तू मातीमोल करायला निघालीस. त्यावर लगेचच आता वसू म्हणत असते, विक्रमादित्य चुकतंय तुझं, मी असं काही केलेलं नाहीये, हे सगळं चुकून घडलंय माझ्याकडून, मला माफ कर. त्यावर लगेचच आता रम्या खूपच घाबरलेली असते. मित्रांनो, आता इथे रम्या आणि वसूच्या विरोधात नक्कीच काही ना काही कारवाई झाली पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.